आज आपल्या वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य शिबिर राबलेलं आहे. आरोग्य हीच ईश्वर सेवा आहे आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून आपण अशा प्रकारे लोकांची सेवा करताना प्रकार कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत?
आता तुम्हीच सांगितला, आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा. आणि आमची संघटना जी शिवसेना पक्ष आहे त्या पक्षाची शिकवण जी आम्हाला बाळासाहेबांनी दिलेली आहे, त्या शिवसेना संघटने नेहमी लोकहितासाठी रस्त्यावर उतरत असते. लोकांच्यावरती अन्याय होईल त्यावेळेस रस्त्यावर उतरते. लोकांच्यावर कुठली आरोग्याची कुठली दुर्घटना घडली तर प्रसंगाला उभी राहते. हे शिवसेनेची शिकवण आहे आणि हे ध्येय आम्ही मनात ठेवून नेहमी वर्षातून चार पाच वेळा आरोग्य शिबिर आम्ही राबवतो, वेगवेगळे उपक्रम राबवतो लोकहितासाठी. आणि मी माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आरोग्य शिबिराबरोबर दुसरा महत्त्वाचा भाग येतो रक्तदान. रक्तदान म्हणजे जीवनदान. रक्तदान शिबिर सुद्धा भरवलेलं आहे. आम्हाला आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, तसेच आमचे नेते प्रकाश पाटील साहेब आणि वामनदादा म्हात्रे यांच्या सहकार्य आशीर्वादाने आम्ही लोकहितासाठी हा उपक्रम दरवर्षी काहीतरी राबवत असतो. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोतीबिंदू ऑपरेशन मोफत, हे आपण जिजाऊ संघटनेचे आरोग्य शिबिर हा ठेवलेला आहे. त्यांच्याकडे काही ऑपरेशन सुद्धा मोफत आहे. तसेच महत्त्वाचा एक दुसरा विषय यावर्षी नवीनच आपण केलेला आहे का लायसन्सचा जो विषय आहे, आपण दरवर्षी पाहता सगळीकडे शिबिर लागतात पण लायसन्सचं शिबिर कुठे नाही लागत. आपण यावर्षी खूप मुलं असतात का त्या लायसन्स स्वतःचा काढत नाही आणि मग त्याच्यामुळे त्यांना पोलीस पकडतात, केसेस होतात, काही त्यांना दंड भरावा लागतो, कधी कधी ॲक्सिडेंट झाला तर त्यावेळेस त्यांना केसेसला सामोरं जावं लागतो आणि आम्हाला सुद्धा त्यांच्या गाड्या पकडल्यावर खूप फोन कॉल येत असतात. हे लक्षात घेऊन संबंधित ट्रॉफिकचे अधिकारी आहेत भगवान कारोटे साहेब, त्यांनी मला सल्ला दिला, बाळाशेठ तुम्ही आम्हाला दहा वेळा फोन करता गाड्या सोडण्यासाठी, त्याच्यापेक्षा या मुलांना लायसन्स काढण्यात प्रोत्साहन द्या. आणि त्या संकल्पनेतून मी मुलांना मोफत लायसन्स काढण्यासाठी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या लायसन्स शिबिराला एवढ्या मोठ्या संख्येने प्रोत्साहन मिळाला का खूप मोठ्या संख्येने. आणि आम्ही नेहमी आमची शिवसेनेची नाल ही लोकांशी जोडलेली, आमची बांधिलकी लोकांची आहे.
म्हणून आम्ही लोकहितासाठी हे उपक्रम सदैव राबवत राहतो, आताही राबवतो. निवडणुका असो किंवा नसो, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आमचं दुकान कधी उघडत नाहीये. आम्हाला लोकसेवा करण्याची एवढी आवड आहे का आम्ही बारा महिने लोकांची सेवा करत राहतो आणि ती आमच्या संघटनेची शिकवणच आहे का ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. पण आम्ही सर्व शिवसैनिक आम्ही बारा महिने शंभर टक्के समाजकारण करतो. ज्या दिवशी निवडणुकी त्याच दिवशी तेवढ्या पुरताच राजकारण करायचा, बाकी इतर दिवशी पक्षभेद नाही करायचा, जातभेद करायचा नाही. ही आमच्या संघटनेची शिकवण आहे आणि ती आम्ही नेहमी पाळतो. आमचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी असू दे, युवा सेना असू दे, हे सदैव लोकहिताचे कार्यक्रम राबवतात. तुम्हाला माहिती आहे, बाजूलाच शहर आहे बदलापूर शहर, आणि त्या शहराचे आमचे शिवसेनेचे कुटुंब प्रमुख आदरणीय वामनदादा म्हात्रे त्याच्या शहरासाठी एवढा काय करत असतात का पूर्ण वाहून घेतल्यासारखा, म्हणजे घरात माणूस जेवढा करेल तेवढा ते शहरासाठी करतात. सांस्कृतिक कार्यक्रम असू दे का आरोग्याचे विषय असू दे, कोरोना काळात काही त्यांनी खूप मोठी हेल्प केली. त्यांच्याच खांद्याला खांदा लावून आम्ही या ग्रामीण भागामध्ये तसंच करण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचा आदर्श ठेवून आम्ही या पूर्ण ग्रामीण भागामध्ये सेवा करत असतो. आणि ही संघटनेचा खरोखर आमच्या सर्व शिवसैनिकांचा या ग्रामीण भागामध्ये लोकांच्या मनामध्ये घर केलेला आहे. फक्त लोकांची सेवा करतो ह्या उद्देशाने लोकांच्या मनात आम्ही घर केलेलं आहे. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.